अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree swami Samarth. स्वामी भक्तांनो, तुमच्या घरात पैसा येण्यास अडथळे येत असतील किंवा पैसा घरात टिकत नसेल तर हे उपाय नक्की करून बघा, 100% फरक दिसेल. नंबर 1, गोराचनाचा टिळा लावणे किंवा हळद केशर यांचा टिळा लावल्यामुळे श्रीमंती येते. नंबर 2, गोराचनाचा टिळा लावण्यासाठी सोमवारपासून सुरुवात करावी. नंबर 3, छोटीशी वाटी घेऊन त्यात थोडी हळदी कुंकू घेऊन त्यात अल्पसे सोने ठेवावे. रोज सकाळी उठल्यानंतर जी नाडी चालू असेल त्या हाताने कुंकू वाहून त्यानंतर श्वास ओढून पूर्णांगाच्या हाताने अंगठा व अनामिकेच्या सहाय्याने आपणास त्या दिवशी हवी असलेली रक्कम मिळावी अशी प्रार्थना करावी व हवी असलेली रक्कम मागावी. नंबर 4, वायव्य दिशेला, आपल्या घराच्या वायव्य दिशेला राधाकृष्ण लक्ष्मीचा फोटो नक्की लावावा. नंबर 5, घरातील सर्व देवांना हळकुंडाची माळ घालणे. नंबर 6, रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील 1 रुपयाही खर्च करू नये. दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. नंबर 7, व्यापाऱ्यांनी वापरावयाच्या पैशांचा पाऊस किंवा पिशवी शक्यतो हिरव्या रंगाची वापरावी. नंबर 8, बुधवारी पैसे कोणास उधार देऊ नयेत. दिल्यास ते बुडतात व वसुलीला त्रास होतो. गुरुवारी पैसे देणे चांगले. मंगळवारी कर्जाचे पैसे देऊन कर्जफेड करावी व शुक्रवारी कर्जफेड स्थितीत सुधारणा होते. मंगळवारी पैसे किंवा कर्ज घेतल्यास ते लवकर फिटत नाही. नंबर 9, संध्याकाळनंतर दिवे लावल्यावर कोणाला पैसे देऊ नये. तसेच राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये. नंबर 10, सूर्यास्ता अगोदर मोठी खरेदी करावी. सूर्यास्तानंतर मोठी खरेदी केल्यास व पैसे दिल्यास लक्ष्मी नाश पावते. नंबर 11, दिवा वा समईच्या ज्योतीचे तोंड उत्तरेकडे असल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. पूर्वेकडे असल्यास सुखप्राप्ती होते. नंबर 12, आपल्या कपाळी मधल्या बोटाने गंध लावूनच नंतर देवपूजा करावी, म्हणजे ती पूजा पूर्ण होते.
नंबर 13. पैशांसंबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे. गणेशास एक लाल फूल मंदिरात वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यास वा वृद्ध भिकाऱ्यास पैसे देऊन त्याचे मन संतुष्ट करावे, म्हणजे यश मिळते. नंबर 14. घरात मनी प्लांट लावू नये, पैशाची चणचण भासते. नंबर 15. Shree swami samarth हा जप घरातल्या घरात सर्वांनी किमान 108 वेळा म्हणावा. कोणीही एका व्यक्तीने रोज 1000 जप करावा, धनलाभ होतो. नंबर 16. लक्ष्मी प्राप्तीचा सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे पिठात थोडी साखर मिसळून ते पीठ मुंग्यांना खाऊ घालावे. अनेकांना अनुभव आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा व व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. हे उपाय करून नक्की बघा, पैसा घरात टिकेल व कधीही पैसे घरात येण्यास अडथळे येणार नाहीत. धन्यवाद.